आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी MarathiMajha news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
वसाळी येथील राजस्व अभियान शिबिरात नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिरात 400हून अधिक नागरिकांना मिळाला लाभ. संग्रामपूर तालुक्यातील आदिवासी भागात असलेले वसाळी या गावात संग्रामपूर तहसील अंतर्गत सोनाळा मंडळातील नागरिकांसाठी छत्रपती शिवाजी महाराज समाधान शिबिर अभियान आज 4 जून रोजी मोठ्या उत्साहात पार पडले. या शिबिरात 400च्या वर लाभार्थ्यांनी लाभ घेतला असून लाभार्थ्यांचा मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळाला आहे. संग्रामपूर तालुक्यातील वसाळी येथील जिल्हा परिषद शाळेच्या प्रांगणात सोनाळा मंडळातील नागरिकांसाठी एका छताखाली सर्व प्रकारचे काम करण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज समाधान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या ठिकाणी नागरिकांना थेट लाभ देण्यात आला. सर्व विभागांचे अधिकारी व कर्मचारी एकाच ठिकाणी उपलब्ध असल्याने नागरिकांची मोठी सोय झाली. शिबिरात जातीचे प्रमाणपत्र, नॉन क्रिमिलियर, अधिवास प्रमाणपत्र, उत्पन्न दाखले, आधार कार्ड अपडेट, फार्मर ID, 7/12 8, PM किसान लाभार्थी, तालुका कृषी अधिकारी कार्यालयामार्फत सेवा, पुरवठा विभाग, सेतू केंद्रामार्फत विविध दाखले वाटप, आधार लिंक करणे, संजय गांधी योजना DBT प्रक्रिया, पंचायत समिती अंतर्गत 8 घरकुल, जॉब कार्ड व इतर योजनेचा निराकरण, आरोग्य तपासणी यासह विविध प्रकारच्या योजनेचा थेट लाभ लाभार्थ्यांना मिळाला आहे. या शिबिरात तहसीलदार प्रशांत पाटील यांनी विविध शासकीय योजनांची माहिती देत स्वतः तपासणी करून नागरिकांना त्याचा लाभ घेण्याचे आवाहन केले. यावेळी जळगाव जामोद उपविभागीय अधिकारी शैलेश काळे यांनी या शिबिरात भेट देऊन पाहणी करून लाभार्थ्यांना कोणत्याही प्रकारचे त्रास होणार नाही याबाबत अधिकाऱ्यांना सूचना दिल्यात. शिबिरात नागरिकांची कामे तत्काळ मार्गी लागल्यामुळे समाधान व्यक्त करण्यात आले. अनेक नागरिकांनी पूर्वी महिनाभर लागणारी कामे एका दिवसात झाली, वेळ आणि पैशांची बचत झाली अशी प्रतिक्रिया दिली. शासन आणि नागरिक यांच्यातील संवाद वाढवून योजनांची अंमलबजावणी गतिमान व पारदर्शक करण्याच्या उद्देशाने हा उपक्रम यशस्वी ठरला, असे मत नागरिकांनी व्यक्त केले. या शिबिरात पंचायत समिती गटविकास अधिकारी माधव पायघन, नायब तहसीलदार विकास शिंदे, राहुल वसावे, पुरवठा निरीक्षण अधिकारी कोमल रोडे, कृषी विभागातील अधिकारी, महा ई सेवा केंद्र चालक, ग्रामपंचायत सरपंच, ग्रामसेवक, आरोग्य विभागाचे अधिकारी, वैद्यकीय अधिकारी, तलाठी, मंडळ अधिकारी यासह विविध विभागातील अधिकारी, कर्मचारी उपस्थित होते. दयालसिंग चव्हाण, Sangrampur, Buldhana.